प्रभूंचा प्रश्न खूप छान आहे की शास्त्र आणि ह्या रूढी परंपरा कशा समजायच्या. सगळ्यात महत्वाचं, आपण ज्या रूढी परंपरा पालन करतो तर त्यावेळेस आपण त्याचं मेन सोर्स काय आहे हे पहिलं पाहिलं पाहिजे. जसं ही लाईट आहे, लाईट ही बल्ब जळतोय, पण याचा मेन सोर्स कुठे आहे? तर ते ऑथेंटिक असेल तर ते बरोबर होतं, ऑथेंटिक नसेल तर ते बंद पडेल. तसंच मी ज्या परंपरा पालन करतोय, धार्मिक परंपरा, सांस्कृतिक परंपरा, फॅमिली परंपरा, परंपरेचे एक उदाहरण देतो, दोन उदाहरण देतो. एकदा काय झालं, मी उदाहरण दिलं पण होतं मागे, एका मोठ्या यजमानाने एक मोठा यज्ञ ठेवला होता. त्या यज्ञामध्ये तो ब्राह्मण, ब्राह्मणांची टीम, त्या ब्राह्मणासोबत एक मुलगा होता. तर त्याच्यामध्ये तो यज्ञाची तयारी करत होता. एक साईडला समिधा होती, तूप होतं, साहित्य होतं. आणि ती तयारी करीत असताना नेमकं त्यांच्या घरात काळी मांजर आली होती. आणि ती काय करायची, फिरायची फिरायची असते ना काही लोकांना घाण सवय, कुत्रे मांजर पाळायचे. आता ते त्याच लेवलचे असतात म्हणून ते कुत्रे मांजर पाळतात, बाकी माणसं तर चालत नाही म्हणून कुत्रे मांजरावर जीव लावतात. तर फिरत असताना तो ब्राह्मण वैतागून गेला, करायचं तर काय करायचं. तो यजमान बसला होता, यजमानाने त्याची धर्मपत्नी, ते म्हणलं उठा. त्याला वाटलं काहीतरी विधी असेल म्हणून उठायला सांगितलं. तो उठला, म्हणला घरात घमेलं आहे का, मोठं घमेलं, मराठवाड्यात टोपलं म्हणतात त्याला, घमेलं. म्हणून हो आहे, घेऊन वरवंट आहे का? म्हणून हो वरवंट बी आहे. हा, मग ते दोन्ही घेऊन या. ते घेऊन आले, पत्नी वरवंट घेऊन आली, यजमान घमिलं घेऊन आलं. म्हणे काय करायचं आता? म्हणे घराच्या डावा कोपऱ्यात तिथे जा. गेले आणि मग पत्नीला सांगितलं, हे पत्नीकडे देऊन टाका, घमिलं देऊन टाका आणि वरवंट देऊन टाका. हो, ती काळी मांजर फिरती ना, तिला धरा, त्या घराच्या डाव्या कोपऱ्यामध्ये काय करा, तुम्ही मांजर ठेवा, त्याच्यात तुमची पत्नी काय करेल, टोपलं ठेवून, टोपलं ठेवलं की तुम्ही वरवंट तुम्ही ठेवा. जो सांगत तसं त्याने फॉलो केलं. आणि आल्यानंतर बसा म्हटले पूजेला. हे दृश्य कोण पाहिलं? त्याच्या पोरानं पाहिलं आणि यजमानानं पण पाहिलं. वा, विधी विधीची सुरुवात, लावा डोळ्याला पाणी, अक्षतम समर्पयामी, धूपम समर्पयामी, लाभस्ते चाम समर्पयामी, मम आत्मन चालू झाल्यानंतर जेव्हा दुसरीकडे सेम पूजा ठेवली, त्यांना सगळी लिस्ट दिली मोठी, त्याच्या तीन गोष्टी ऍड केल्या, एक मोठं घमेलं, एक वरवंट आणि काळी मांजर. यजमानानं विचारलं नाही कशाला आहे, आणि ब्राह्मणानं सांगितलं नाही का करायचं. आणि म्हटल्यानंतर सगळं पूजा झाली, ते म्हणजे उठा, दोघं उठले. जे बापानं केलं तर सांगितलं घराच्या डाव्या कोपऱ्यात जा, पत्नीकडे वरवंटन घमिलं ठेवलं. आता ती वरवंटा तिला काही फरक पडला नाही किंवा त्याला पडला नाही, ठेवलं घरात. काळी मांजर शोधून आणली, त्याला विचारला प्रश्न पडला की गलीत शोधायची कुठं कोणाच्या घरात.
अख्ख्या गलीत फिरला, मांजर धरून आणली, ठेवली. तर ते यजमानानं तसं अंधाधुंदी पालन केलं आणि ब्राह्मणानं पण ते फॉलो केलं. पण दोघांनी एकूण एकाला प्रश्न विचारला की याचा सोर्स काय आहे, कशामुळे, कुठे काय आहे? लग्नामध्ये आपण ज्या विधी म्हणतो त्या विधी म्हणण्याच्या माग एवढं विज्ञान आहे, पण आज लग्नाच्या विधीमध्ये परंपरा कुठं पालन केल्या जातात? मंगलाष्टक म्हणतात, मंगलाष्टक कोणतेही म्हणतात तुम्ही, हार घालतात की फोटो सेशन चालू तुमचं, तर दहा वेळा वाकडं तोंड करायला लावतो तो, ह्या इकडे हात लावतो तिकडे हात लावतो, आणि येतात त्याच्यात सगळे माकडे कुत्रे मांजरे येतात आणि फोटो काढून निघून जातात. कोणाला काही इंटरेस्ट नाही. पण मेन मंगल ह्या शब्दाचा अर्थ काय? मंगल कार्यालय, तुमचं जीवन, तुमचं कार्य मंगलमय व्हावं. फिल्मी अश्लील गाणे लावतात, त्याच्यात अश्लीलपणा चालतो. तर जीवन काय आणि कोणतं टाइम आलं कोण? अहो मुहूर्तामध्ये भगवान रामचंद्र वशिष्ठ मुनीसारख्या व्यक्तींना मुहूर्तामध्ये थोडी चूक झाली तर दुसऱ्या दिवशी वनवासात जावं लागलं. आपण साडेबाराचे लग्न तीनला लावलं तर त्यांचं जीवन बारा महिने वाचणार नाही का काय? मग शास्त्र एवढं रिफाईन आहे. बरं एवढंच नाही, बाकीच्या धर्मामध्ये पण दिलेले आहेत. ते त्या टायमाला त्याच तिथीला ते का पालन करतात, त्यांच्याकडे बी ते महत्व आहे. आपल्याकडे तर खूप विशेष महत्व आहे, मिनिटा मिनिटाचं मुहूर्ताचा वेळ दिलेला आहे आपल्याकडे, क्षणा सेकंदाचं. ह्या ऑलिम्पिक मध्ये बघा ना, शंभर किलो वेट झाला एक काहीतरी, हो. मग छोट्याशा गोष्टी सुद्धा मायनॉरिटी खूप काम करतात. म्हणून सांगण्याचा मुद्दा असा आहे की आपण जे धार्मिक विद्या पालन करतोय, परंपरा घरातल्या आपल्या आई वडील पंजोबा किंवा आपले मुलं बाळ, याला शास्त्राचा कुठं सोर्स असेल ते पालन करा, नसेल तर बंद करा. आणि दुसरं, त्याला समजण्यासाठी शास्त्राचा अभ्यास केला पाहिजे. आणि जेव्हा तुम्ही शास्त्राचा अभ्यास करता तर त्याचा फायदा तुमच्या वास्तविक जीवनात तर होतो, आध्यात्मिक पण फायदा होतो. आणि मग त्या शास्त्रसंमत परंपरा जेव्हा तुम्ही पालन करतात त्याचा फायदा होतो. म्हणून भगवंत गीतेमध्ये म्हणतात, मी ज्ञान का दिलं? एवं परंपरा प्राप्त विदम राज ऋषी विदु सकालीन मत योग नष्ट परंत. ही परंपरा खंडित झाली होती आणि ती खंडित झाल्यानंतर मी काय केलं, एवं परंपरा प्राप्त विदम राज ऋषी विदु सकालीन महता योग नष्ट परंत. ती परंपरा आली होती पण काही काळानंतर खंडित झाली. आता ती परंपरा स्थापन करण्यासाठी मी काय केलं, ज्ञान दिलं. भगवंतानं अंधाधुंदी परंपरा नाही चालू केली, भगवंताने काय ज्ञान देऊन तू म्हटले आता ही परंपरा चालू कर. आणि ती परंपरा कशी कोणाला सांगितलं? राजऋषी. राजऋषीला का सांगितली की सर्वसामान्याला सांगितलं असतं कोणी फॉलो केलं नसतं, पण जेव्हा राजाला सांगितलं तर राजा राजाला पण प्रजा पण फॉलो फॉलो करेन. म्हणून वैदिक काळामध्ये प्रचार करताना सर्वसामान्य लोकांना प्रचार करत नव्हते. मोठमोठ्या ऋषीमुनी राजाला धरायचे, राज ऋषीला गायडन्स करायचे, राजा जो फॉलो करेन. बघा आता भारतामध्ये जसे मोदी आले ना तसे युथची संख्या मंदिरामध्ये वाढली, खूप धार्मिकपणा वाढला, लोकांचा बघण्याचा दृष्टिकोन बदललाय. राजात नालायक असेल तर प्रजा तशीच वागते ना. आता त्या गाईचं काल परवा दिवशी व्हायरल झालं, आता प्रत्येक जण सर्च करतो ती गाय कुठे भेट, कुत्रे काढायचे आणि गाय आणून ठेवायची, चांगली गोष्ट ना. म्हणजे राजा कसा करतो. आता दुसरा राजा आहे परमपूज्य हा, त्यानं कुत्र्याचे दोन पिल्लं पाळतंय, पप्पी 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 आणि पप्पी, हा पिंकी आणि बबलू, ते काय मला त्याचं नाही पडायचं. मुद्दा काय, राजऋषीला सांगणं. मग म्हणून आपण जे फॉलो करतो, आता माझ्या घरात मी माझ्या आईला विचारतोय का काही विचारू नको, तुझ्या आजीने सांगितलं मी ते करते, तुम्ही सांगते ते कर. विचारा, घरात कितीतरी देव आणून बसवले, कोण आहे कोणाचीच कोणाला पत्ता नाही. जो तो जातो जिथून तिथून उचलून आणतो. अरे याची पूजा होती का नाही, नाही केलं तर काय होतं दुष्परिणाम नाही. जाच भावनिक पोटी आणायचे दोन फोटो, ते कुठेतरी पडणार, नाही पडले तर मग कोण्या मंदिरात नाही कचरा कोण टाकायच्या बाजूला, असं नाही चालत. आणि सगळ्या जुन्या मंदिरात जुने फोटो तिथे ठेवायचे. काय चालू केलंय आता? मूर्त्या बघा उद्या तुम्ही विटंबना केले तर तमाशा मांडतात, दुसऱ्याने विटंबना केले तर तुम्ही तमाशा करतात, आणि तुम्ही स्वतः काही केलं तरी चालतं. काय अवस्था होती, गटाराच्या पाण्यामध्ये मूर्ती फेकतात. ज्याला इष्टदेव प्रेम भक्ती खूप मानतात. कुठे चेतना चालू आहे, काय करतोय आपण, काय नाही केलं पाहिजे. आणि कुठे सांगितलं शास्त्रामध्ये गणपतीला बुडवलं पाहिजे? नाही, विसर्जित मातीचा गणपती आहे तो जास्त काळ टिकत नाही, म्हणून पाण्यामध्ये विसर्जित करून पर्यावरणाला हानी होत नाही. आणि ते शास्त्रामध्ये अचल आणि चल, चल म्हणजे काय, तात्पुरते, जसं ते हरतालिका पूजेमध्ये माताजी लोक शिवपिंड करतात आणि पूजा झाली की विसर्जित करतात, तसं गणपतीच आहे. आता पीओपीची मूर्ती वर्षानुवर्षे टिकते. तुमच्या घरातल्या सोन्याच्या, चांदीच्या, पितळाच्या मूर्त्या नाही बुडवणार, भामटेत लोक त्याच बुडवणार. तर त्याला पाण्यात बुडवा आणि पुन्हा जशात तसं ठेवा, त्याची पूजा वर्षभर करा. विघ्न हरताय ते तुमचं विघ्न दूर, विघ्न हरता करणाऱ्या व्यक्तीला तुम्ही बुडवतात पाण्याला. त्यांना म्हणाय पाहिजे सगळे कार्यकर्ते मंडळातले माझ्यासोबत चला हो जरसे पाण्यामध्ये, <laughs> ते म्हणत नाही तर. आणि मी वाट बघतो देवाला गणपतीला प्रार्थना करतो, गणपती बाप्पाने एक एक कार्यकर्त्या मंडळाला घेऊन चला जरा सोबत तुमच्या. हा हा हे लय उड्या मारतात ना. हम्म गणपतीचे होते म्हणाय पाहिजे कार्यकर्ता, माझी इच्छा आहे तू माझ्यासोबत चालाव. तर सांगायचा मुद्दा असा आहे, ते वेगळी गोष्ट आहे की परंपरा शास्त्राला अनु अनुसरून असली पाहिजे. एक मिनिट, हा.